नमस्कार मित्रांनो, आम्ही जनता विद्यालय तारसा, तालुका मौदा, जिल्हा नागपूर येथील विद्यार्थिनी आहोत. इयत्ता आठवीमध्ये आहोत. आम्ही तुमच्यासमोर विज्ञान नाटिका सादर करणार आहोत. आमच्या विज्ञान नाटिकाचे नाव आहे पाणी हे जीवन आहे. चला तर बघूया पाणी हे जीवन कसे आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे जल. जल म्हणजेच पाणी. आपण पाण्याचा उपयोग पिण्यासाठी व भांडे घासण्यासाठी, कपडे धुण्यासाठी व शेतीच्या कामासाठी पण करतो. आपण पाण्याचा उपयोग स्वयंपाकासाठी पण करतो. पाणी नसलं तर आपण जगूच शकत नाही. पाणी हेच आपले जीवन आहे.
रिमझिम रिमझिम आती बूंदे, धरती पर है आती बूंदे, खेतों बागों में मैदानों में हरियाली फैलाती बूंदे, धरती से नालों नदियों में सागर में मिल जाती बूंदे. नमस्कार, मी नदी आहे. नदीचा उपयोग सर्व इतर पूर्ण कामासाठी केला जातो आणि नदीमध्ये सगळे कामे पूर्ण केले जातात.
नमस्ते मित्रांनो, मी मछली है. मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है. हाथ लगाओ तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी. बघितलं मित्रांनो, मछलीचा सारा संसार हा पाण्यातच राहतो आणि तिच्यासारखे जे छोटे छोटे पाण्यामधले प्राणी आहेत त्यांचे पण जीवन मज्जा पाण्यामध्येच राहतं. म्हणून आपण पाण्याला घाण रेडलं नाही करू आणि मछलींना आणि तिच्यासारखे जे छोटे छोटे जीवजंतू आहेत त्यांना वाचवूया.
ठीक आहे ना?
नमस्कार मित्रांनो, मी आहे झाड. मी तर पाण्याशिवाय जगू शकत नाही आणि जेव्हापर्यंत जमिनीतून माझ्या मुळाद्वारे पाणी शोषून घेत नाही तेव्हापर्यंत मी कसं फुलणार आणि तुम्हाला फळ फूल कसं देणार? ह्या सर्वांना अन्न कसं देणार? आणि सर्वांना अन्न कोण देत आहे? झाड. आणि सर्व सृष्टीला ऑक्सिजन कोण देत आहे? झाड.
बघितलं मित्रांनो, आपल्या जीवनाचे महत्त्वाचे घटक म्हणजे पाणी. तर चला बघूया समोर आता काय होते.
काय झालं दादा, का बरं असा बसलाय?
काय सांगू दादा, आता मी माझी शेती तर पूर्ण सुकून गेली आहे. आता काय करा? पाऊस नाही, पाणी नाही, पाऊस नाही, पाणी नाही, अन्न कसं पिकणार, काय खाणार, कसं जगणार, काही समजत नाही आहे.
हो ना, पाऊस पण नाही पडत आहे.
हो ना दादांनो, हे कसं झालं? आपल्या गावामध्ये नाही नदीमध्ये नाही तलावामध्ये पाणी नाही आहे. आपल्या गावामध्ये सर्व सुकून गेलं आहे. आता कसं होणार?
हो ना, गावकरी पण खूप दूर दूरवरून पिण्यासाठी पाणी आणतात.
फार आपल्यावर फार अन्याय होत आहे बरं का. आपल्या नदीमध्ये, आपल्या गावामध्ये पाणीच नाही आहे. आता कसं?
हो ना, खरोखरच विचार आलाय.
विचार करण्याबाबत गोष्ट आहे.
बघितलं, पाण्यामुळे किती समस्या निर्माण झाल्या आहेत. आपण आपल्या जीवनात अशा अनेक समस्या पाण्यामुळे असतात. चला तर बघूया.
आपण मानवाने मोठे मोठे कारखाने बनवलेले आहे. आपण मानवाने मोठे मोठे कारखाने बनवलेले आहे आणि फार प्रगती केलेली आहे. विज्ञान युगात आपण मानवाने मोठ्या मोठ्या फॅक्टऱ्यातून नदीमध्ये पाईप टाकलेले आहे. त्या पाईपांद्वारे आपण नदीमध्ये दूषित पाणी टाकत आहोत. आपण मानवाने स्वतः नदीमध्ये दूषित पाणी केलेले आहे. याची गलती आपण मानवच आहोत.
हो ना, ते नदी कसं होणार? ते नदीमध्ये आपण दूषित पाण्याचे आपण फार हे कमी करतो. आपल्या शेतकरी लोक ते त्यांचे वाहतूक साधने आहेत त्या नदीमध्ये धुता. आपण कपडे धुतो तिथे, भांडे घासतो आपण. आणि आपल्या शेतातले लोक तिथे तर आपले पशु पक्षी पण, पशु लोक पण धुतात. मग ते पाणी पुरं दूषित झालं.
स्वच्छ नदी सुंदर जीवन, आजच वाचवा उद्या जगा.
स्वच्छ नदी सुंदर जीवन, आजच वाचवा आजच जगा.
एवढंच नाही तर आपण मानवाने जे निसर्ग आपल्याला पावसाच्या रूपात पाणी देत आहे ते आपण एका गड्ड्यामध्ये साचवलं पाहिजे आणि अडवलं पाहिजे आणि जमिनीत ते जिरवले पाहिजे.
हो ना, पण आपल्याला पाणी वाचवायचं, आपण जमिनीत तर जळवू जिरवू, पण आपल्याला पण इतर कामासाठी पाणी लागतात ना, मग आपण कसं करणार?
माईकचा आवाज.
आपण गड्ड्यामध्ये साचवलंच पाहिजे पाणी आणि आपल्या जमिनीवर जास्त पाण्याची पातळी जास्त वाढणार.
म्हणूनच थेंब थेंब जपा पाणी, जीवन रक्षाची हीच कहाणी.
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 एवढंच नाही तर आपण झाडे तोडली पाहिजे नाही आणि जास्तीत जास्त आपण जेवढे झाडं लावू शकतो तेवढे जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हो दादा, तुझी पण गोष्ट बरोबर आहे की आपण झाडं तोडली नाही पाहिजे, पण इतर लोकांना, शेतकऱ्यांना झाडं कापावी लागतात, कारण त्यांची महत्त्वपूर्ण गरजे असतात झाडं कापण्याची, त्यांना पण लाकूडची आवश्यकता असते.
हो, आवश्यकता तर असते, पण आपल्यालाच गरज असते. पण आपण जितके जास्त आपण झाडं लावू तितके जास्त आपल्याला ऑक्सिजन पण मिळणार आणि ऑक्सिजन मिळण्यामुळे आपण जास्तीत जास्त दिवस जगू पण शकतो आणि आपल्याला लाकूड पण मिळणार.
हो, तुमचं पण बरोबर आहे. तर चला, आता आपण संकल्प घेऊया. झाडे लावा, जीवन फुलवा, झाडे लावा, पर्यावरण वाचवा.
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 बघितलं मित्रांनो, पाण्यामुळे काहीच शक्य नाही. पाणी असेल तर आपण जगू पण शकतो. पाणी नसेल तर फार संकट आल्यासारखं वाटते. आपण विज्ञान युगात पर्यावरण जगत आहोत, म्हणजेच पाणी हेच जीवन, पाणी हेच जीवन.
पाणी हेच जीवन, पाणी हेच जीवन.